अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज बिरसा क्रांती दल यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आदिवासींचे शिक्षण, नोकरी या क्षेत्रामध्ये गैर आदिवासींनी खोटे सर्टिफिकेट देऊन जागा लुटलेल्या आहेत. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. 2025-26 या वर्षात महाराष्ट्रात अर्थसंकल्पात आदिवासी विभागाला 21,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, परंतु त्यातील 3240 कोटी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तर 1000 कोटी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत या योजनेसाठी देण्यात आली आहे. सदरचा वळता केलेला निधी हा परत आदिवासी विभागाला द्यावा या व इतर अन्य मागण्या यावेळी धरल्या होत्या. येणाऱ्या काळात सदर मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आज दिनांक 16/6/2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बिरसा क्रांती दलाच्या माध्यमातून धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी घेण्यात सुरू आहे. तर धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्यामध्ये एक प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की आदिवासींच्या शिक्षण व नोकरी या क्षेत्रामध्ये गैर आदिवासी जे खोटे सर्टिफिकेट घेऊन आपला दावा व्यक्त करत आहेत, जे जागा लुटत आहेत, अशा गैर आदिवासी जे लोक आहेत त्या लोकांच्या संदर्भात 6 जुलै 2017 रोजी माननीय सुप्रीम कोर्ट यांनी निर्णय दिला होता, तरी त्या निर्णयाची अजूनही अंमलबजावणी नाही आहे. तर आमची या सरकारला या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून अशी विनंती आहे की त्वरित आदिवासींच्या नोकर भरतीला सुरुवात करावी. दुसरा असा मुद्दा आहे की 2025-26 या वर्षाकरिता महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पनामध्ये आदिवासी विभागाला 21,495 कोटीचा निधी तरतूद प्राप्त झालेली आहे, परंतु त्या जे निधी जो आहे तो निधी या सरकारने इतरत्र तो वळविण्यात आलेला आहे विविध योजनावर. तो जो निधी आहे तो जवळपास 6,135 कोटी एवढा निधी तो इतरत्र वळवण्यात आलेला आहे. तर आम्ही या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ही विनंती करू इच्छितो की सर्व जो निधी आहे तो निधी आमच्या आदिवासी विकास विभागावरच खर्च करण्यात यावा, अशी आम्ही त्यांना या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. अशा पद्धतीने आमच्या विविध या मागण्या या धरणे आंदोलनामध्ये आहेत.